मी मगाशी सांगितलं की दोन ओळीची कविता असते, एका ओळीची पण कविता असते. परवा घरात बसलो होतो आणि गॅसवरून दूध उतू चालल्याचा आवाज आला. नवऱ्याचं बारीक लक्ष असतं, असायला पाहिजे. दूध उतू चालल्याचा आवाज आला, मी पळत जाऊन गॅस बंद केला. तेवढ्यात घरात बायको पदरानं हात पुसत आली, पाठीमागं गेलेली होती. मी म्हणलं, तुला काय कळतं का नाही? तेव्हा तिनं जे उत्तर दिलं ते माझ्या बायकोनं लिहिलेली एक ओळीची कविता आहे. गॅस उतू चाललं, दूध उतू चाललेलं होतं. मी पळत जाऊन गॅस बंद केला. तिला म्हणलं, तुला काय कळतं का नाही? तिनं उत्तर दिलं, कळत असती तर इथं आली असती का? दोन तीन दिवस हँग होतो. मीच मनाची समजूत काढली, कमी शिकली म्हणून आपल्या पदरात पडली. जास्त शिकली असती डॉक्टर इंजिनियर बघितलं असता. एका ओळीची कविता आहे. बरेच जण इकडे यायला तयार होते. शिंदे सरांनी बऱ्याच जणांना आमंत्रण दिलं, ढवळे सरांनी दिलं, चव्हाण सरांनी दिलं, बागल सरांनी दिलं, गणेशनं बऱ्याच ठिकाणी ते जाहिरात केलेली आहे, गाजरे सरांनी दिलं, संभाजीरावांनी दिलं, बऱ्याच जणांनी आमंत्रण दिलं. लोक यायला तयार झाली. अंगात कपडे वगैरे टकाटक घालून बाहेर निघाले. तेवढ्यात बायकोने केलं, दचकून थांबले. त्या बायकोच्या तीन प्रश्नाला नीट उत्तर देऊ शकले नाहीत म्हणून जे येणार होते ते आले नाही. बायकोने विचारलं, कुठं चाललंय? सांगते, ते पांडुरंग उद्यान बागेत काहीतरी कविता आहे, कवितांचा कार्यक्रम आहे, ते ऐकायला चाललोय. बायकोचा दुसरा प्रश्न, नाही ते तुमच्या हस्ते उद्घाटन वगैरे काय? नाही म्हणते, माझ्या हस्ते नाही, ऐकाय चाललोय. बायकोचा तिसरा प्रश्न, ते आलंच नाही. बायकोनं तिसरा प्रश्न केला, तिथलं सगळं ऐकून तुमच्यात काही फरक पडणार आहे का? ते आलं नाही, तिथंच बसलं घरात, लेकरं घेतली, मी यांचा लाभार्थी, हे माझं सरकार, विषय संपला. जे आले नाहीत त्या सामान्य नवऱ्यांची कवी अवस्था नक्की काय? गणेश गायकवाडने ही कविता खूप व्हायरल केलेली होती. कवितेचं शीर्षक आहे कुठला चंद्रन कुठल्या चांदण्या. कुठला चंद्रन कुठल्या चांदण्या, रोज मोजाव्या लागतात कुकरच्या शिट्ट्या. कुठला चंद्रन कुठल्या चांदण्या, रोज मोजाव्या लागतात कुकरच्या शिट्ट्या. घराचा रिमोट तिच्याकडं, आमच्या तोंडाला नुसते चिकटपट्ट्या. साधा कढीपत्ता जरी आणायचा झाला तिलाच विचारावं लागतं. दीड लाख पगार घेतय, बाजारात गेल्यावर दोन पिशव्या खाली ठेवतय, कढीपत्ताचा बिंडा दिसला की म्हणतय कढीपत्ता आणू.
कढीपत्ता आणायची पण सत्ता नाही. साधा कढीपत्ता जरी आणायचा झाला तरी तिलाच विचारावं लागतं, वाघ बाहेर काही खाईल. वाघ म्हणजे आमच्याकडे नवरा घरातून बाहेर आला की त्याला सगळे वाघ मानतात. घरात सायलेंट मोबाईल असतं, ते काही शब्द बोलत नाही. वाघ बाहेर काही खाईल, घरात शिळं कालवणच पचवावं लागतं. मी म्हणून टिकले दिवसातून एकदा तरी हे वाक्य घरात घुमतं. मी म्हणूनच टिकले दिवसातून एकदा तरी हे वाक्य घरात घुमतं. गेली चार दिवस माहेरला, केवढंच घरात मन रमतं. सगळं नियोजन तिचं, सगळी कामं पण तिचीच, सगळं नियोजन तिची, सगळी कामं पण तिचीच. यासाठी वापरल्या जातात आमच्या हक्काच्या सुट्ट्या. कुठं आणलं चंद्रन कुठल्या चांदण्या, रोज मोजाव्या लागतात कुकरच्या शिट्ट्या. वर्षा सहा महिन्यातनं ठरलेला प्रश्न, व म्हणजे जर प्रश्न असा जवळून गेला तर शंभर टक्के दाद द्या. वर्षा सहा महिन्यातनं ठरलेला प्रश्न, का हो मी तुम्हाला पहिल्यासारखी आवडते? हा, दाद मिळाली म्हणजे बहुतेक घुसलेला दिसतोय. हा, वर्षा सहा महिन्यातनं ठरलेला प्रश्न, का हो मी तुम्हाला पहिल्यासारखी आवडते? मी म्हणतो झालं गेलं जाऊ दे ना, आता कशाला विषय वाढवते. तिनं दूध गॅसवर ठेवायचं, उतू जाऊ नये म्हणून आम्ही उभा राहायचं. तिनं दूध गॅसवर आला, काय भारी दादा. हा, म्हणजे हे ज्वलंत प्रश्न घेऊन आलेले सगळे रसिक आहेत. अरे बरं वाटलं बघा असं. म्हणजे जोपर्यंत धागा जुळत नाही तोपर्यंत असा आतून उमाळा येत नाही, आणि तो धागा आपला जुळलेला आहे. तर तिनं दूध गॅसवर ठेवायचं आणि उतू जाऊ नये म्हणून आम्ही उभा राहायचं. तिनं दूध गॅसवर ठेवायचं आणि उतू जाऊ नये म्हणून आम्ही उभा राहायचं. आली चार दिवस मेवणी तर जास्त बोलायचं नाही, नुसतं लांबून पाहायचं. घरात तिचाच गोंधळ, तिचाच कालवा, आणि तिच्या मैत्रिणींना ती सांगते पदरात पडला यो वटवट्या, कुठं आणला चंद्रन कुठला चांदण्या, रोज मोजाव्या लागतात कुकरच्या शिट्ट्या. खरंच रामदास स्वामी ग्रेट, खरंच रामदास स्वामी ग्रेट. सावधान म्हणलं की पळून गेले. आम्ही सर्वसामान्य लग्न म्हणलं की हुरळून आले. चार पाच वर्षात चांगले होरपळून निघाले. आता परिस्थिती इतकी गंभीर आहे. परवा एका पोराचा स्टेटस वाचला, तो म्हणला माझं होईल का नाही सांगता येत नाही, चाळीस वय आहे, पण जर पंचेचाळीसच्या पर्यंत अटॅक आला आणि लग्न नाही झालं तर माझी शेवटची इच्छा आहे, मला चौघाच्या खांद्यावर नेऊ नका, मला घोड्यावर बसून स्मशानभूमीत न्या, मेल्यावर तरी माझी इच्छा पूर्ण करा. अशा सगळ्या परिस्थिती.
की वर्षा सहा महिन्यातनं ठरलेला प्रश्न का हो मी तुम्हाला पहिल्यासारखी आवडते? मी म्हणतो झालं गेलं. खरंच रामदास स्वामी ग्रेट. सावधान म्हटलं की पळून गेले. आम्ही सर्वसामान्य लग्न म्हणलं की हुरळून आले. चार पाच वर्षात चांगले होर पळून निघाले. आता काही कांदा चिरा लसूण सोला नाही खोबरं किसा. आता काही कांदा चिरा लसूण सोला नाही तर खोबरं किसा. बघत बसा नुसत्या टीव्हीवरच्या नट्या. कुठं आणला चंद्रन कुठल्या चांदण्या. रोज मोजाव्या लागतात कुकरच्या शिट्ट्या, रोज मोजाव्या लागतात कुकरच्या शिट्ट्या. हे सगळं जरी खरं असलं, जे आलेत त्यांच्यासाठी कविता की ती घरात असते म्हणून घर रोज बोलत असतं. ती घरात असते म्हणून घर रोज बोलत असतं. तिच्यामुळं तर तुळशीचं वृंदावन डोलत असतं. ती असते घरात म्हणून जपला जातो प्रेम जिवाळा मायेचा ओलावा आपुलकीची नाती. ती असते घरात म्हणून जपला जातो प्रेम जिवाळा मायेचा ओलावा आपुलकीची नाती. तिच्यामुळंच तर जळतात देवासमोर निरंजनाच्या वाती. दुखलं खुपलं सगळ्यांचंच बघत असते ती. दुखलं खुपलं सगळ्यांचंच बघत असते ती. दिवसभर किणकिणतात तिच्या बांगड्या, घरातल्या सगळ्यांसाठी जगत असते ती. अंगणाचं भकास उघडेपण पदरानं झाकत असते ती. अंगणाचं भकास उघडेपण पदरानं झाकत असते ती. नवऱ्याच्या मनगटाची खरी ताकद असते ती. ती असते घरात, ती असते घरात म्हणून परसबागेत फुलतात कळ्या. ती असते घरात म्हणून परसबागेत फुलतात कळ्या. ती अंगणातच थोपवून ठेवते घरावर येणाऱ्या दुःखांच्या झळया. ऊन वारा पाऊस आणि असंख्य वादळांना झेलत असते ती. ऊन वारा पाऊस आणि असंख्य वादळांना झेलत असते ती. कधी आलंच उरात दुःख तर सांदी कोपऱ्यात जाऊन खोलत असते ती. मग आता मला सांगा, वर्षा सहा महिन्यातनं कधी मोजल्याच कुकरच्या शिट्ट्या तर बिघडलं कुठं? वर्षा सहा महिन्यातनं कधी मोजल्याच कुकरच्या शिट्ट्या तर बिघडलं कुठं? जगण्याचं वाळवंट काय असतं हे त्यांना विचारा ज्यांचं जगणं असतं एकटं. तरी तुम्हाला वाटलं तर तुम्हीच तुमचे भोगायचे भोग समजायचं. मागच्या जन्मीचा राहिला या रट्या, कुठं आणलं चंद्रन कुठल्या चांदण्या. रोज मोजाव्या लागतात कुकरच्या शिट्ट्या, रोज मोजाव्या लागतात कुकरच्या शिट्ट्या.